श्रोते हो नमस्कार. मी का लिहित असतो? प्रसाद कुळकर्णी यांचा ललितबंध ऐकूया आजच्या aisi akshare rasike या कार्यक्रमामध्ये.
त्या दिवशी असंच झालं. मी एका विषयावर लेख लिहायला पेन कागदाला लावलं, पण काही छान सुचतच नव्हतं. आणि अचानक मनात विचार उभारला, का लेखन करत असतो मी सतत? काय मिळतं हे दर दिवशी 2-3 तास कागदावर खरडून? बरं, समाधान मिळतं, मनात उभं राहिलेलं शब्दरूपात अवतरतं, अभिव्यक्ती जिवंत होते, हे सगळं ठीक आहे. पण मग काय ते लिहून आपल्यापुरतं ठेवावं ना, आणि अगदी समाधान होईपर्यंत, मन भरेपर्यंत त्याकडे पाहत बसावं अथवा वाचत बसावं. ते लेखन समाज माध्यमावर टाकून काय मिळवायचं असतं? तर प्रतिक्रिया, अभिप्राय, वरच्या दिशेचे अंगठे हेच ना. पण लोकांना का हा त्रास वाचण्याचा आणि कौतुक करत बसण्याचा? वाचकांचा जराही विचार येत नाही आपल्या मनात. दर दिवशी शेकड्यांनी लेख, लघुलेख, रीड मोर म्हणत न संपणारे लेख, कथा, लघुकथा, कविता, चारोळ्या, शहाणपणा शिकवणारे विचार, सूचना, रील्स, कुणाच्या लहानग्यांचे नाच, कुणाची अभिनयकला, तर त्या स्टोरीमध्ये कुणा सेलिब्रिटीचे काहीही न समजून येणारे डोळ्यांचे विभ्रम, मराठी भाषेवरची तर कुणाची मराठी शब्दांवरची लघुव्याख्यानं. आणि हे सगळं कमी म्हणून की काय, येणारे सण, महत्त्वाचे दिवस यांची माहिती पाजणारे लेख. मला इथे बक्षीस मिळालं, तिथे सत्कार झाला, माझं सामाजिक कार्य, या सगळ्यांची फोटोसहित जाहिरात. अरे काय करायचं हे सगळं वाचून लोकांना? आणि एवढ्या प्रचंड वाहत्या सो कॉल्ड साहित्यसागरात मी आणखी का भर घालतोय? पण शहाणं कुणीच होत नाही, मी तर नाहीच नाही. अहो, मध्यंतरी मी सपत्नीक विदेशात लेकीकडे गेलो होतो. त्यावेळी माझ्या परिचयाच्या नात्यातल्या अनेकांना आमच्या परदेशगमनाच्या आनंदापेक्षा परतल्यावर मी त्या प्रवासावर लेखमाला वगैरे लिहीन, ती आपल्याला वाचावी लागेल आणि वाचली हे समजून येण्यासाठी त्यावर अभिप्राय, प्रतिक्रिया द्याव्या लागतील, या सगळ्याचीच धडकी भरली होती. त्यामुळे जाण्यापूर्वी काहींनी आल्यावर तुमच्या प्रवास वर्णनातून आम्हाला वाचायला मिळेलच ना, तुम्ही कशी मज्जा केली ते, असा प्रश्न केला. यामागे तुम्हाला सांगतो, लिहिणार की नाही याचा फक्त अंदाज घेण्याचा प्रयत्न होता. माझ्या घरची मंडळी म्हणजे माझा लेक, पत्नी, माझ्या हातात वही पेन दिसलं की माझ्या वाऱ्यालाही उभे राहत नाहीत. एकदा असेच रस्त्यात आमचे एक परिचित गृहस्थ भेटले. म्हणाले, मग दिनक्रम काय असतो तुमचा? म्हटलं, लेखन सुरू असतं. त्यावर म्हणाले, रोज दिवसभर लिहून कंटाळा नाही येत? वॉक वगैरे घेत चला थोडा, जरा फ्रेश वाटेल. आणि हल्ली कोण वाचतंय हो, वेळ आहे कुणाला? असा संताप आला होता. मनात म्हटलंही, तुला पाठवतंय का लिहिलेलं, मग कशाला शहाणपणा झाडतोयस? प्रत्यक्षात कसनुसं हसून चालता झालो आपला. अनेकदा या सगळ्यातून स्वप्नही तशीच पडू लागतात. म्हणजे घरातल्यांपासून सगळेच आपल्या लेखनाच्या विरुद्ध मोर्चा घेऊन आले आहेत, घोषणा देत आहेत, प्रसाद कुळकर्णी हाय हाय, किती लिहिता आणि काय काय, बंद करा बंद करा, तुमचं लेखन बंद करा.
घामाघूम होऊन जागा होतो आणि बायको शांत झोपलेली असते. स्वप्नात दुसऱ्या दिवशी विरक्ती आल्यासारखा पेन वही अगदी दूर ठेवून देतो. घरची कामं अगदी इमाने इतबारे करतो. घरच्यांच्या आशा पल्लवित होतात आणि संध्याकाळी आदल्याच दिवशी पोस्ट केलेल्या लेखावर काही सविस्तर प्रतिक्रिया येतात. अचानक कुणी संपूर्ण अनोळखी वाचक फोन करून नुकत्याच प्रकाशित झालेल्या माझ्या पुस्तकाचं तोंड भरून कौतुक करतो आणि आलेली मरगळ, स्वप्नातल्या मोर्चाची बसलेली भीती, आपण का लिहित असतो हा उभा राहणारा प्रश्न, हे सगळं कुठल्या कुठे नाहीसं होतं. सकाळपासून दुरावलेली वही पेन पुन्हा एकदा अगदी जवळ येतं. चाणाक्ष लेख शांतपणे उठून आपल्या खोलीत सटकतो आणि पुन्हा एकदा मूळ रूपात आलेली माझी लेखणी पुन्हा एकदा कागदावर झरझर शब्द उमटवू लागते. मी का लिहितो, वाचकांना का त्रासात पाडतो, वाचकांच्या संयमाची परीक्षा घेण्याचा मला काय अधिकार आहे, मी लेखन करतो याचा त्रास वाचकांनी का भोगायचा, हे सगळे मनात उभे राहणारे प्रश्न मनाआड करून.
मी का लिहित असतो? प्रसाद कुळकर्णी यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला aisi akshare rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.